श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आपल्याला मी आज सांगणार आहे की स्वामी पुण्यतिथी येणार आहे आपली सहा मे या दिवशी. तर सहा मेला स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगेल. आता ज्यांचं गुरुचरित्र पारायण आहे, त्यांची सांगता असेल, त्यांची धावपळ असेल, त्यांना जमेल तेवढी सेवा करा आणि आधी सांगता व्यवस्थित करा पारायणाची, नंतर आपण ह्या सेवा करू शकतो. ज्या लोकांनी गुरुचरित्र पारायण केलं नसेल किंवा ह्या आपल्या सात दिवसांमध्ये कुठलीही सेवा करायला कमी जास्त झालं असेल तर तुम्हाला सांगेल की आपलं स्वामी पुण्यतिथी ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्हाला मी ज्या सेवा सांगते निदान त्या करायच्याच आहे. आपल्या गुरूंविषयी जे तुमचा भाव असेल त्या सेवा करायच्याच आहे, त्यांच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आग्रह करून सांगेल सगळ्यांनी सगळ्यांनी ह्या सेवा करायच्याच आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीच्या दिवशी. जेव्हा देवघरामध्ये देव धुत असतो, देवपूजा करत असतो, त्यावेळेस महाराजांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा जास्तीत जास्त तुम्हाला सांगेल की पुरुष सूक्त सोळा वेळा सोळा वेळाच बोलायचा प्रयत्न करा. सोळा वेळा बोला, नंतर शेवटच्या वेळेस आपण जेव्हा सोळाव्या वेळेस बोलू तेव्हा फलश्रुती बोला. फलश्रुती बोलत असताना पाणी टाकायचं नाहीये किंवा पंचामृत जे काही तुम्ही अभिषेक कशानेही करू शकतात, पंचामृताने करा, दुधाने करा, मधाने करा, तुपाने करा, कुठल्याही याच्याने तुम्ही करू शकतात, त्याबद्दल काही नाही. आपल्या मनावर आहे की आपल्याला महाराजांचा अभिषेक कशाने करायचा आहे. पाण्याने केलं अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला सांगेल तर मात्र पुरुष सूक्त हे सोळा वेळाच बोलण्याचा प्रयत्न करा. पवमान सूक्त आहे आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पवमान सूक्त हे एक वेळा आपल्याला बोलायचंच आहे. काहीतरी कालावधी किंवा ठराविक वेळ जे असतात ना तेव्हा आपल्याला पवमान सूक्त बोलून आपल्याला महाराजांचा अभिषेक करायचा असतो, म्हणून पवमान सूक्त बोलायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्याला महाराजांचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना हिना अत्तर लावा. तुमच्याकडे वस्त्र असतील तर वस्त्र परिधान करा. अष्टगंध महाराजांना लावायचा आहे, चंदन किंवा अष्टगंध लावला जातो. महाराजांना हळदी कुंकू लावत नाही. त्याची फुलं महाराजांना खूप आवडत असतात. तुम्हाला जर मिळाले चाफ्याचे फुलं जर तुम्हाला मिळाले तर नक्कीच चाफ्याचे फुलं वाहा, नसतील तर दुसरे फुलं आणून वाहिले तरीही चालेल. हार, वस्त्र हे जे काही मी बोलत आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला महाराजांना काय अर्पण करायचं आहे. तुम्ही दुसरी मांडणी देखील मांडू शकतात किंवा आपल्या देवघरातच आपण पूजा करू शकतो. म्हणजे अभिषेक केल्यानंतर डायरेक्ट देवघरात देखील आपण मूर्ती किंवा फोटो असेल तुमचा तो ठेवू शकतो, काही हरकत नाही. तर या प्रकारे आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्याला सकाळी जमलं तर नक्कीच भूपाळी आरती घेतली तर अतिउत्तम, नाही जमली तर साडेदहाची नैवेद्य आरती जी आहे तर आपण नैवेद्य तेव्हा दिला तरीही चालेल. तेव्हा खडीसाखर तुम्ही ठेवली, तुमचा नैवेद्य तयार नसेल तर नंतर द्या, तेव्हा आपण मग महाराजांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आरती आपण घ्यायची आहे, दोघी वेळा आरती घ्यायची आहे त्या दिवशी आपल्याला, सकाळी आणि संध्याकाळी. डायरेक्ट महाराजांची आरती न घेता गणपती बाप्पांची आरती घ्या, नंतर महाराजांची आरती घ्या. महाराजांची आरती कुठली घ्यायची ताई, बऱ्याच लोकांचा प्रश्न येतो. तुम्हाला जी जमत असेल ती घ्या. आपली केंद्रातली जी असते जय जय सद्गुरु swamisamarth ही जरी घेतली तरी चालेल, किंवा दत्तांची आरती असते त्रिगुणात्मक त्रिगुर्ती दत्त हजारा ती घेतली तरी चालेल, किंवा मग जय अनुसूयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता ही दत्तांची आरती आहे, नित्यसेवेच्या ग्रंथातली मला खूप आवडते. तर तुम्हाला जी आवडेल ती आरती तुम्ही घेऊ शकता. दत्तांची घ्या, स्वामी महाराजांची घ्या, नाहीच जमलं तर यूट्यूबला लावून द्या तरीही चालेल, पण आरती दोघी वेळा घ्या असं मी तुम्हाला सांगेल. आता सेवा आपल्याला काय काय करायच्या आहेत महाराजांचा. आता तुम्हाला नैवेद्य सांगितलं, नैवेद्याचं काय तुम्हाला पटेल तो नैवेद्य करा. आता मी पदार्थ सांगून देते. पुरणाची पोळी करू शकतात, श्रावणी घेवडा करू शकतो, बेसनाचे लाडे लाडू करू शकतो, कांदा भजी करू शकतो. महाराजांना जे काही पदार्थ तुम्हाला आवडतात ते तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. बासुंदी देखील महाराजांना आवडत असते, तर बासुंदी पण बनवू शकतात. तर या प्रकारे तुम्हाला जे आवडीचं तुम्हाला शक्य होईल ते पदार्थ तुम्ही महाराजांना नैवेद्याला दाखवू शकतात. महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे. फक्त बारा ते साडेबारा जो कालावधी असतो याच्यात स्किप करा सेवा ज्या असतात त्या. बाकी तुम्ही नैवेद्य वगैरे आरती तुम्हाला सांगितलं. आता सेवा ज्या मी सांगणार आहे या सेवा तुम्ही सकाळपासून तर रात्रीपर्यंत पुण्यतिथीच्या दिवशी केव्हाही करू शकतात. असं काही नियम नाही की सकाळी करू का, दुपारी करू का, जेवणाआधी करू का, जेवणानंतर करू का, काही एक नियम नाही आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकतात. सेवेमध्ये काय काय येईल, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण तुम्हाला त्या दिवशी करायचंच आहे. आता तुम्ही बोलाल ताई वेळ नाही, एक तास लागतो, जास्तीत जास्त तुम्ही नवीन असणार तर सव्वा तास लागेल, ठीक आहे. तर एक तासामध्ये इनफ असतं, तर एक तास तुम्ही काढाच असं सांगेल. आणि तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण आपल्याला महाराजांच्या चरणी अर्पण करायचंय, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच करायचंय सगळ्यांनी. हा जो ग्रंथ बोलत आहे मी हा महाराजांचा आत्मा आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला सांगेल नक्कीच एक पारायण करा. नंतर पुढच्या सेवा ज्या आहेत त्या अकरा माळी जप हा आपल्याला करायचाच आहे त्या दिवशी. बाकी तुम्ही आता रोज किती करत आहेत मी तुम्हाला विचारणार नाही किंवा बोलणारही नाही. तुम्हाला सांगितलं होतं मी जेवढं पटेल तेवढं करा किंवा जेवढं जमेल तेवढं करा, पण पुण्यतिथीच्या दिवशी तुम्हाला अकरा माळी जप हा करायचाच आहे. काही झालं तरी रोजच्या रोज अकरा माळी सांगण्यात येतात, पण आपण काय म्हणतो एक माळ केली इनफ असतं, येता जाता उठता बसता आपण नामस्मरण करतो. पण त्या दिवशी मात्र आपल्याला अकरा माळी जप हा बसून एका जागी बसून करायचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. लहान मुलं असतील ताई मग सकाळी सहा संध्याकाळी पाच केल्या चालतील चालतील, पण दिवसभरामध्ये अकरा माळी आपल्याला व्हायलाच पाहिजे हे लक्षात घ्या.
नंतर तुम्हाला सांगेल की अकरा वेळा तारक मंत्र, तारक मंत्र हा बोलायचाच आहे अकरा वेळा. अकरा वेळा तारक मंत्र का सांगत आहे? कारण आपल्याला महाराज तारक मंत्र जो आहे त्याच्या शब्द शब्दामध्येच अर्थ दडलेला आहे, तारून घेत असतात, म्हणून त्या दिवशी विशेष दिवस आहे, म्हणून आपल्याला तारक मंत्र जो आहे तो अकरा वेळा बोलायचाच आहे. स्वामी स्तवन मंडल जे आहे ते नाही जन्म नाही नाम जे आहे आपलं, ते तुम्हाला गुगलला सर्च मारा, नक्कीच मिळून जाईल. ते आपल्याला एक वेळा बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल स्वामींचं सहस्रनाम येतं, जर तुम्हाला मिळालं किंवा गुगलला मिळालं तर नक्कीच बोला. त्याला अर्धा तास लागतो, बरोबर अर्धा तास लागतो बोलायला. जसं विष्णू सहस्रनाम असतात, विष्णूंची एक हजार नावं असतात, त्याच प्रकारे महाराजांचे एक हजार नावं आहेत. आणि जर फोटो असेल माझ्याकडे, इथे मी फ्लॅश बघते, फोटो काढून इथे तुम्हाला टाकेल, असं छोटंसं पुस्तक मिळतं, ते ग्रंथ आहे. तर एक हजार आठ नावं आहेत महाराजांचे, ते मिळालं तर ते नक्कीच बोलायचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर दत्त बावन्नी वगैरे आपण बोलू शकतो, आपल्या इच्छेनुसार या सेवा बाकीच्या करा. मग तुम्ही दत्त बावन्नी तुम्ही बोलू शकतात. स्वामी चरित्र जी अवतरणिका आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये ती बोलू शकतात. गुरुचरित्र अवतरणिका आहे ती पण देखील बोलू शकतात. सगळ्यात आधी महत्त्व मी सांगेल, महत्त्वाचं आहे स्वामी स्तवन मंडल, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा पाठ, तारक मंत्र आणि अकरा माळी जप जो आहे तो आपल्याला करायचाच आहे. आणि swamisamarth महाराजांची जर एक हजार आठ नावं जे बोलली स्वामी सहस्रनामावली जर ती मिळाली तर ते नक्कीच आपल्याला म्हणायचे आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण सेवा करायची आहे. तुम्हाला बोलत नाही मी एका बैठकीत करा, तुम्ही सकाळी करा, दुपारी बाकीच्या करा, नंतर रात्री बाकीच्या करा, केव्हाही करू शकतो ते या सेवा, असं नाही की सकाळीच करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तुम्हाला सांगेल तुम्हाला की केंद्र जर आपला जवळ केंद्र असेल महाराजांचं किंवा मठ असेल तर मठात नक्कीच जा, महाराजांना भेटायला आपल्याला जायचं आहे त्या दिवशी. नसेलच केंद्र, केंद्र असेल तर नक्कीच जा, मी सांगेल नक्कीच नक्कीच जायचं आहे. आणि जर नसेलच केंद्र किंवा मठ तुमच्या जवळ तर दत्त महाराजांचं मंदिर तर असेल ना, तर दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्ही जाऊन यायचं आहे आणि तिथे नमस्कार करायचा आहे, त्यांना भेटून यायचं आहे. कारण दत्तांचाच अवतार आपल्या सगळ्यांनाच माहिती की श्री श्री swamisamarth महाराज आहेत, त्यामुळे दत्तांच्या मंदिरात तुम्ही जाऊ शकतात. या प्रकारे आपल्याला स्वामी पुण्यतिथी निमित्त सेवा करायच्या आहेत. आता तुम्ही बोलाल ताई जेवण जे बनवणार, परत प्रश्न येईल मला की कांदा लसूण टाकू की नको टाकू आम्ही त्या जेवणामध्ये. तर जे पारायणाला बसलेले नाही आहेत, ज्यांच्या घरी गुरुचरित्र पारायण करत नाही आहेत, तर त्यांना चालेल कांदा लसूण. नाही टाकलं तर अतिउत्तम, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. पण जर नाहीच चालत असणार, आपल्या घरात गुरुचरित्र पारायण वगैरे हा काही लावलेला नाही आहे ग्रंथ पारायण, त्यामुळे तुम्ही म्हणजे वापरू शकतात कांदा लसूण जेवणामध्ये जो आपण नैवेद्य दाखवणार आहोत महाराजांना. तर या प्रकारे आपल्याला स्वामी पुण्यतिथी ही साजरी करायची आहे.
आणि म्हणजे सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करायची. जी असेल तोडकी मोडकी सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही बोलाल ताई होईल का? होतंच सगळं, महाराज सगळं करून घेतात, तुमची फक्त तयारी पाहिजे. महाराजांना सांगायचं, कारण करता करविणारा तूच एक स्वामीनाथा. मनात तुमच्या श्रद्धा भाव असलं ना महाराज सगळं करून घेत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल मनापासून करा, करणारे ते वरती बसलेले आहेत, फक्त मनाची तयारी तुम्हाला करायची आहे. स्वयंपाक वगैरे करत असताना नामस्मरण चालू ठेवायचे. दिवसभर कोणाला वाईट बोलू नका, वाईट चितू नका, नाहीतर आपण केलेली सेवा ती व्यर्थ होत असेल. म्हणून नामस्मरण आपण जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराज की जय. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.